वोटर स्लिपचं वाटप जे होतं ते हाती घेतलं होतं. तर साधारणपणे मला वाटतं 28 तारखेपासून आपण वोटर स्लिप वाटतोय आणि आज अखेर जवळजवळ 68.83 लाख एवढ्या वोटर स्लिप वाटून झालेल्या आहेत. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर वोटर स्लिप पहिल्यांदाच मला वाटतं आता वाटप झालेलं आहे. दुसरा एक खूप चांगला ड्राईव्ह आपण घेतला होता की प्रत्येक सोसायटीला आपण सहकार खात्याच्या सहकार्यानं आपण त्यांना सांगितलं होतं की तुम्ही विशेष सभेचं आयोजन करा आणि त्याच्यामध्ये मतदारांमध्ये जागृती करा, त्या वोटर स्लिप वाटा, ज्यांचं नाव आहे त्यांना कोणतं आपलं मतदान केंद्र आहे याचं माहिती द्या आणि ज्यांचं नाव वगळलेलं आहे किंवा नाही आहे त्यांना आपण असंही म्हणलं होतं की आपण 6 नंबर भरून घ्या, जेणेकरून आपल्या पुढच्या विधानसभेमध्ये त्याचा उपयोग होईल त्याचा. आणि बऱ्याच नागरिकांनी उत्स्फूर्तपणे, सोसायटीने उत्स्फूर्तपणे खूप चांगले उपक्रम हाती घेतले. आपण सोसायटीने ही विनंती केली होती की मतदानाच्या दिवशी जे नवमतदार आहेत, ज्यांनी मतदान केलं सोसायटीमधल्या, त्यांचा थोडासा सत्कार करा, त्यांचं कौतुक करा. किंवा ज्याच्यामध्ये आम्ही असं आवाहन केलं होतं की काही वृद्ध व्यक्ती, काही दिव्यांग व्यक्ती असतील किंवा कोणाला गरज असेल बाबा तर त्यांना सुद्धा मदत करायची असेल तर तेवढी मदत त्यांना करू शकता. आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळाला. पुणे जिल्ह्यामध्ये पूर्णतः जे 85+ जे मतदार होते त्यांची निवडणूक, त्यांचं जे मतदान आहे ते सुद्धा खूप चांगल्या प्रकारे पूर्ण झालं आणि चांगल्या पद्धतीचे त्याच्यामध्ये आम्हाला खूप चांगले अभिप्राय किंवा चांगल्या लोकांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारे मला वाटतं शक्य तोपर्यंत जेवढे प्रयत्न मतदानामध्ये टक्केवारी वाढावी, मतदानामध्ये जागृती व्हावी यासाठी आपण केलेले आहे. दोन अजून आपण उपक्रम हाती घेतले होते की पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मोठं शहर आहे, मायग्रेशनचं प्रमाण जास्त आहे, नोकरीनिमित्त येणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे, विद्यार्थ्यांची पण संख्या खूप मोठी आहे आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर मतदार यादीमध्ये चेंजेस होत राहतात. आणि त्यामुळे आपण काय केलं होतं की यावेळेला आपण पुणे महानगरपालिकेचे 15 आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे 8 अशा 23 जे त्यांचे वॉर्ड ऑफिस आहेत त्या ठिकाणी हेल्पलाईन सुरू केल्यात गेले 7 दिवसापासून. आणि त्या ठिकाणी आपण त्यांना नंबर दिले होते. प्लस आमचे AROचे जेवढे ऑफिसेस आहेत त्या संपूर्ण 11च्या 11 जे काही शहरामधले आहेत त्या ठिकाणी पण आपण वॉर्ड ऑफिस हे हेल्पलाईन सुरू केल्या होत्या. आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर लोकांनी फोन केले, त्याच्यामध्ये आपण नावं शोधून दिली त्यांना, त्यांचे पोलिंग स्टेशन क्रमांक सांगितले आणि ज्या लोकांमध्ये काही साधारणपणे 25 ते 30 कॉल असे पण होते की बाबा आमची नावच मिळत नाही, मग त्यांना हा पण आपण पर्याय दिला आणि त्या पद्धतीने त्यांना गाईड केलेला आहे 6 नंबरचा आणि नंतर तुम्ही करा, आता शक्य नाही होणार आपल्याला. अशा प्रकारे खूप चांगला उपक्रम तोही झाला आणि त्याचा वापर आजही चालू आहे.
आपल्या इथं पण आपली जी 1950 ही जी हेल्पलाईन ती पण चालूच आहे आणि मतदान होईपर्यंत, पूर्ण होईपर्यंत 13 तारखेला हे सर्व जे काही हेल्पलाईन्स आहेत ते चालू राहतील, जेणेकरून जास्तीत जास्त मतदारांना ही माहिती मिळेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या व्यक्तीचं नाव मतदार यादीमध्ये आहे तो मतदानाला मुकणार नाही, अशा प्रकारची आम्ही व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे.